नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा सध्या नुकताच एक नवीन प्रोमो आपल्या सर्वांसमोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की मात्र पार्थ जो आहे तो सारखंच काव्याचा विचार करत असतो आणि काव्याचा चांगल्याच प्रेमात तो पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, वेळ येते काव्याच्या बर्थडेची आणि त्यावेळी मात्र आता काव्याला पार्थ जोरदार असं सरप्राईज देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काव्याला तो सर्वांसमोर I love you असं म्हणणार आहे आणि सांगणार आहे की मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये मात्र हा फार मोठा जो धक्का आहे तो जो आहे तो पार्थ काव्याला देताना पाहायला मिळणार आहे. त्यावेळी काव्यासाठी रात्री 12 वाजता केकही अरेंज करण्यात आलेला असतो आणि सगळेजण गप्प होतात. त्यावेळी मात्र जीवा तिकडे आलेला असतो. जीवाला खूप वाईट वाटत असतं आणि इकडे रम्या देखील खूप रडत असते. रम्याच्या हातनं मात्र पार्थ निसटलेला असतो. जीवा मात्र त्याच्या प्रेमासाठी झुरत असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये काहीसा असा नवीन सीन पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागाचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्याचमुळे हा प्रोमो काय वळण घेईल, काय नेमकं होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. मग तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.